काल जालना जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या बैठकीला महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्याची जी कार्यकारिणी निवडण्यात आली, त्या कार्यकारिणीचं जिल्हा अध्यक्ष म्हणून अनिलजी चितेकर यांना प्रदेश अध्यक्ष साहेबांनी घोषित केलं आणि त्याचबरोबर जिल्ह्याची सर्व कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे. चितेकर यांना त्यांना भावी आयुष्याबद्दल आणि कार्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी शुभेच्छा देत आहोत आणि त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांच्या काळामध्ये बहुजन समाज पार्टीचं संघटन हे तळागाळापर्यंत जाईल. सर्व सर्व समूहाला, सगळ्या जाती धर्माच्या समूहाला ते बहुजन समाज पार्टीमध्ये सामील करतील आणि बहन कुमारी मायावतीजी यांचे हात बळकट करतील अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं करत आहोत. त्यांना आज पक्षाच्या वतीनं नियुक्तीपत्र सादर करत आहोत.
धन्यवाद. पक्षासाठी खूप काही करू शकतो. नियुक्ती पक्षासाठी करण्यासाठीच दिलेली मला. प्रदेशाध्यक्ष डोंगरे साहेब आणि बोर्डे दादा यांनी माझ्यावर जे विश्वास टाकला, मी विश्वासपात्र राहील आहे यासाठीच मला पद दिलेलं आहे आणि मी काम त्यांना गर्व होईल असंच मी काम करीन आणि मी कबुलीत म्हणजे मला नियुक्ती झाली, मी त्यांचे आभार मानतो. मी अत्यंत गरीब असतानाही मला त्यांनी नियुक्ती दिली. मला माझे प्रॉपर्टी गिपर्टी पाहून मला अध्यक्ष केलेलं नाहीये, म्हणून मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे आणि मी त्यांना जे अपेक्षित आहे तेच काम करीन.
चळवळी आता आपली चळवळ थोडीशी आता कुठं उभारी घेते नवीन लवकर, तर तुमच्या आता येणाऱ्या निवडणुकामध्ये काय भूमिका राहणार आहे?
माझी भूमिका अशी आहे, बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजातले चांगले लोक कसे निवडून जातील हे काम मी करायला तात्पर्य आहे.
आणि स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये जालना जिल्ह्यातील किती लोक सध्या संपर्कात आहेत निवडणुकीसाठी?
खूप खूप सारे संपर्कात आहेत. मला मला 5 महिन्या किंवा एक वर्षापूर्वी जर हे पद मिळालं असतं तर आमचं खातं जालना जिल्ह्यात असतं, एक तरी सीट असतं, एक नगराध्यक्ष असता.
खूप उशिरानं का होईना, पण आता इथून
हो, इथून पुढचं मी सभागृहात माझे लोक, माझ्या पक्षाचे लोक, बीएसपीचे लोक, बहुजन समाज पार्टीचे लोक सभागृहात मी पाठवू शकतो, एवढी ग्वाही मी या ठिकाणी देतोय. आणि दादाचा पुन्हा पुन्हा आभार मानतो, डोंगरे साहेबाचा पुन्हा पुन्हा आभार मानतो आणि सर्व टीमचा माझा आभार मानतो आणि मला ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केला त्यांचा मी आभार मानतो. त्यामध्ये एक आहे औरंगाबादचे भीमसैनिक, यांनी खूप मला सपोर्ट केला. माझी परिस्थिती गरीब असताना सपोर्ट केला मला, त्याचा खूप मोठा मोठा आनंद होतो. वारंवार मी त्याची कबुली देतोय. खूप चांगलं वाटलं मला.
आता निवडणूक एकदम जवळच आलेल्या आहे.
हो.
आता नवीनच झालेले म्हटल्यावर तुमच्या म्हणजे अनुभवाचा काय फायदा होईल पुढील भागाला?
माझ्या अनुभवाचा फायदा होईल ना, कारण मी सामाजिक काम करत असताना त्यांनी ते माझ्या कामाच्या बद्दल दखल घेतली, त्यांना माहिती मिळाली माझ्या कामाच्या बद्दल, त्याचा मी निश्चितपणे त्यांना फायदा करून देईल. माझ्या पक्षाला माझा फायदा होईल. आता तर मी पदाधिकारी असल्यामुळे तर होईलच.
अनुभवाची बोला आहे. त्यांना मी अजून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्यांच्या आयुष्यामध्ये आणि चांगलं बहुजन समाज पार्टीचं तिथं नगराध्यक्ष बनावा आणि येणाऱ्या काळामध्ये बहुजनमय पुरा जालना व्हावा अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
होईल.
सुश्री बहन मायावती और काशीराम साहेबांचं जे स्वप्न आहे, बाबा तुम्हाला मिशन अधुरा बीएसपी करेगा पुरा, त्यांच्याकडून अशी अपेक्षा आहे. सर्व बहुजन समाजाला धरून त्यांनी चांगली पार्टीला दिवस आणावा आणि येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष त्यांनी निवडून आणावा अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि माझ्या शब्दाला महापौर आहे तिथं महापौर व्हावा अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि महापौर आपला महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आणि महापौर आपला झालाच पाहिजे. या निमित्त ह्या आजच्या त्यांच्या नियुक्त पदी निमित्ताने त्यांना ते शुभेच्छा देतो. महापौर तिथं व्हावा आणि महाराष्ट्रातून पहिला महापौर तिथं व्हावा अशी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रयत्न करील.